सातपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ज्येष्ठ नागरिकांची बैठक संपन्न. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अगदी तोंडावर येऊन ठेपली आहे. याच पार्श्वभूमीवर विविध ठिकाणी भीम जन्म महोत्सवाचे आयोजन सुरू आहे. नाशिकच्या सातपूर शहरातील महादेवनगर येथे शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ज्येष्ठ मान्यवरांची बैठक घेण्यात आली. या बैठकीनंतर नागरिकांनी एकमताने तरुणांमधील अध्यक्ष महादेवनगर भीम महोत्सव जयंती अध्यक्ष म्हणून दीपक पवार यांची एकमताने रविवारी महादेवनगरमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सर्वानुमते निवड केली आहे. तर स्वागत अध्यक्षपदी साई महिला मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा रुपाली गांगुर्डे यांची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सर्व ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, महादेवनगर येथील नागरिक यांच्या माध्यमातून भीम महोत्सवानिमित्त प्रबुद्धनगर जयंती अध्यक्ष व पदाधिकारी म्हणून निवड करण्यात आली. अशा सर्व पदाधिकाऱ्यांचा YG group व साई महिला मंडळ महादेवनगर फ्रेंड सर्कल महादेवनगरमधील नागरिकांच्या माध्यमातून तसेच जयंतीनिमित्त महादेवनगर येथील निवड झालेल्या जयंती अध्यक्ष, स्वागत अध्यक्ष, पदाधिकारी यांचा देखील सत्कार करण्यात आला आहे. यावेळी पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली आहे.
धम्म देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, संत गुरुदास महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महामाया यशोधरा, माता जिजाई, माता रमाई या संपूर्ण महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी ज्या महामानवाची जयंती आहे ते विश्वभूषण, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 2025व्या, 2000 या वर्षाच्या 25व्या जयंतीनिमित्त मी मनापासून सर्व समाज बांधवांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे ज्यांनी या ठिकाणी हा आमचा सत्कार आयोजित केला ते या भागाचे, या सातपूर शहराचे अतिशय सर्वांचे मित्रबंधू, आमचे मोठे बंधू योगेश भाऊ गांगुडे यांच्या वतीनं संपूर्ण सातपूर शहरातील सर्वच अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांचा सत्कार त्यांनी या ठिकाणी आयोजित केला. मी मनापासून आमच्या प्रबुद्धनगर भीमोत्सव समितीच्या वतीनं मनापासून आभार मानतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा मोठा आनंदाचा उत्सव घराघरामध्ये साजरा होत असतो. बाबासाहेबांची जयंती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला सर्वांना अतिशय तुच्छ अशी वागणूक याच्या बाबासाहेबांच्या जन्माच्या आधी आपल्याला मिळत होती, परंतु ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि तुम्हा आम्हाला सोन्याचे दिवस आले, तुमच्या आमच्यामधला माणूस हा कोणी इंजिनियर होतोय तर कोणी डॉक्टर होतोय, कोणी नगरसेवक होतोय तर कोणी आमदार होतोय. म्हणजे बाबासाहेबांचा जन्म झाला आणि बाबासाहेबांनी तुम्हा आम्हा सर्वांना अशा ठिकाणी नेऊन ठेवलं की खऱ्या अर्थानं की बाबासाहेबांची इच्छा होती की माझा 9 कोटी समाज हा सुटाबुटामध्ये मला पाहायचा आहे, म्हणून बाबासाहेबांनी स्वतःच्या मुलाची देखील पर्वा केली नाही आणि तुम्हा आम्हाला आज या स्टेपला आणून ठेवलं. खऱ्या अर्थानं मी योगेश भाऊंचे मनापासून आभार मानल की बाबासाहेबांमुळेच आज योगेश भाऊ या एवढ्या स्टेपला आहेत आणि बाबासाहेबांमुळं आम्ही आज या ठिकाणी आमचा सत्कार होतोय. म्हणून आपल्या महामानवाची जयंती या सातपूर शहरामध्ये अशी अतिशय उत्साहामध्ये साजरी झाली पाहिजे. सातपूर शहरामधून एक नवीन असा आगळा
साई महिला मंडळ व वायजी ग्रुपच्या वतीने सातपूर शहरातील महादेवनगर असेल, प्रबुद्धनगर असेल, तिथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांचा सत्कार आज मंडळाच्या वतीने संपन्न झाला आहे. सर्व कार्याध्यक्ष असतील, अध्यक्ष असतील, त्यांनी तो बहुमूल्य वेळ देऊन त्यांचा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मी महादेवनगर फ्रेंड सर्कलतर्फे त्यांचे मनापासून आभार मानतो व आपल्या सातपूर शहरातील भव्य दिव्य असा आपला कार्यक्रम आदरणीय महाराष्ट्राच्या शाहीर सीमाताई पाटील व शाहीर जॉलीदादा मोरे यांच्या संयुक्ताने आपल्या महादेवनगर फ्रेंड सर्कलतर्फे म्हणजे आपल्या महादेवनगरतर्फे हा मोठा कार्यक्रम आपण येत्या 17 एप्रिल रोजी सातपूर अंबिका स्वीटच्या समोर आयोजित केला आहे. तरी मी सर्व अध्यक्षांना व कार्याध्यक्षांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आपल्या आपल्या परिसरातील सर्व समाज बांधवांना कार्यक्रमाला घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी असं ते एक आव्हान करतो समाजाला. आणि जी महादेवनगर फ्रेंड सर्कल प्रणित वायजी ग्रुप व साई महिला मंडळाच्या वतीने बिनविरोध असे अध्यक्ष म्हणून दीपकजी पवार आमच्या मंडळाचे अध्यक्ष यांना बिनविरोध निवड केली, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. व तसेच कार्यक्रमाचे शाहीर सीमाताई पाटील व जॉली मोरे यांचा संयुक्त कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष हे रुपाली गांगुर्डे यांना केल्याबद्दल सर्व मंडळाचे मी मनापासून आभार मानतो.
आणि आपला सत्कार कार्यक्रम संपन्न आला हे जाहीर करतो. पण थोडक्यात मी सर्वांना एक विनंती करतो का आपल्या सातपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय आद्याची भाऊ पगारे व आपले बौद्धचार्य संदेश भाऊ पगारे यांच्या मातोश्रीचे दुःखद निधन झालेले आहे. तर मी सर्व आपल्या मंडळाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व सर्वांनी एक मिनटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली अर्पण करावी.
या कार्यक्रमाचे आयोजक Mahadevnagar friend circle, Pranit YG group, Satpur शहर यांच्या माध्यमातून भीम महोत्सव कार्यक्रमाची कार्यकारिणी निवडनिमित्त शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख योगेश गांगुर्डे, साई महिला मंडळाच्या संस्थापक स्वागत अध्यक्ष रुपाली गांगुर्डे, रतन पवार, उत्तम शिंदे, नाना पगारे, ज्ञानेश्वर आव्हाड, नारायण गायकवाड, शंकर मोहिते, विठ्ठल खरात, सागर संतोष शार्दूल, विशाल वाघ, प्रमोद डोंगरे, ओमकार गोतीस, अमोल दातार, प्रियपाल कांबळे, श्रीराम पवार, रतन पवार, गौरव पवार, सनी पवार, प्रबुद्धनगर सार्वजनिक भीम महोत्सव समिती कार्याध्यक्ष राहुल पटेकर, जयंती अध्यक्ष सचिन बर्वे, त्रिरत्न फ्रेंड सर्कल अध्यक्ष सुनील गांगुर्डे, कार्याध्यक्ष विनोद लाड व धम्मदीप फ्रेंड सर्कल व शिवशाही लोहार ग्रुप महादेवनगर अध्यक्ष प्रमोद बागुल, कार्याध्यक्ष गौरव पवार, यशोदा आव्हाड, वैशाली पवार, रेखा शार्दूल, वाले अहिरे, सिंधू भालेराव, वनिता साळवे, सविता जाधव, धुरपता जाधव यांसह सर्वच क्षेत्रातील परिसरातील मान्यवर अध्यक्ष निवड प्रक्रिया निवडीसाठी उपस्थित होते. 9 news maharashtraसाठी ज्ञानेश्वर आंधळे.